नवरात्र म्हटलं की सर्वांच्या चेहऱ्यावर एक छान हसू येतं. खरं तर हा सण मुलं, मुली, स्त्री व पुरुष मंडळी एकत्र येण्यासाठी साजरा करण्यात येतो. म्हणूनच सर्व एकत्र यावे, बसावे यासाठी काही जणांनी पुढाकार घेत सन 1998 साली एकताच्या माऊलीची स्थापना केली. माऊलीने भक्तांच्या गरजा पूर्ण करत, लोकांना आशीर्वाद देत, आमच्यासोबत 9 दिवस राहत यंदा 27 वर्ष पूर्ण होतील. बघता बघता मंडपात बसणारी लहान मुलं आज या मंडळाला स्वतः सांभाळू लागली. आईच्या आशीर्वादाने आज त्यांची मुलं मंडपात बसतात. अशी पिढ्यानपिढ्या जात आली. चाळीची इमारत झाली तरी परंपरा न बदलता आज सुद्धा पुरुष मंडळी त्याच श्रद्धेने, त्याच जोशाने माऊलीला आणतात. यंदा सुद्धा सर्व तयारी करून तिच्या येण्याची वाट पाहत आहेत. काय मग, येताय ना आपल्या लाडक्या माऊलीच्या आगमनाला?
पडलो आता संकट निवारी, संकट निवारी, संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सर्वेश्वर संजीवनी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सर्वेश्वर संजीवनी. जय देवी.